कशी ऍक्शन कर, ऍक्शन ऍक्शन आता केलेलीच ऍक्शन कर, आता आता रिॲक्शन केलेलीच कर, आता घे.
ओके.
ये बघ आता.
बाई बाई, इकडं बघा.
माझं नाही लाड.
मी बोललो नका राठीन काय बाय, नका राठीन.
काय लावली, काय लावली?
ही बाय आमची नका कशी साफ
कधी लावते?
कोरस द्या बाई ना.
या नुसत्या.
कशा
बोलाचा काय करायचं काय नाही.
मजा नाही घेत काय?
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनल.
सो नाला मस्त वाहायला लागलाय. हा उन्हाळे पूर्ण सुकलेला असतो, अजून काय नाही, अजून खूप भरायचा बाकी आहे.
तो काहीच नाही,
यो कायच नाही, अजून पूर येवाचा बाकी आहे गावन काय.
पूर बाकी.
<laughs> सो चलो, तलाव पण मस्त फुल पॅक झालेला आहे.
तो लगेच भरला.
यो लगेच 2 दिवसातच भरला, 2-3 दिवस पाणी पडला आणि तलाव भरला. आणि आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे कुठे, कशासाठी?
शेतावर, शेतावर
बाईंच्या आहेत शेतावर लावायला माणसं.
लावणी करायला.
सो आम्ही चाललो. हा काय काय <laughs> काय र, काय चाललंय? <laughs> काय नाही. सो चला आम्ही चाललोत शेतावर
शेतावर शेतावर
लावायला. काय कुठल्या गाणीचं?
शेतावर शेतावर एवढाच येते,
शेतावर शेतावर आमच्या शेतावर शेतावर.
एवढाच येते.
मस्त हिरवल झाली आणि हीच हिरवल उन्हाळ्यात पिवली असते, कारण करपतंय सुकतंय त्याच्यामुळं
पिवली करपते सगळी ती. याच्यात मोठा येईल का? मोठ्याच आहे का?
मोठ्या नाही नाही. चलो बघूया काय चाललंय तिकडे. आवाज आवाज आवाज, शेतावर आवाजच असतं फुल ऑन.
आवाज बघा.
सो चलो, मग गेल्या वर्षी सारखा लावशील का नाही यंदा? काय ग, शिकली का आता?
मग लावेल ना, लावेन मग.
गेल्या वर्षी मस्त लावायला शिकले काय?
किती म्हणजे एक्सपर्ट नाही झाली, येतोय थोडा थोडा, लावेन आता.
इच्छा नीट हो.
हे पाणी असं भरायचं.
या रे या सारे या, या रे या.
गे जन या रे अवघे जन
काय चालू आहे?
शेताचे दर्शन.
शेताचे दर्शन. चला चला चला, मुठ्ठा काला चला.
जाम मच्छर चावतंय या बघा.
मच्छर ना शेतावर हा बोलाव मच्छर चावलच.
गांध्या आल्या न, गांध्या गांध्या आल्या न.
गांध्या काय गांजी?
गांध्या
गांजी गांज गांज बोलतात, गांज गांध्या नाही, गांजी गांज.
गंज
बाई मच्छर चावल्यावर काय येतंय?
लोखंडाला गंज लागतो. थांबा ना लगेच काय आहे.
गांज येतं का नाही? बोलतो गांधी येतं.
मग गांधी बोल.
आता गांधी कसा येईल? <laughs> चला तिकडं बहुतेक सुरुवात झालेली आहे. हिला मूठ टाकायला घ्या बाई. काय बाई,
ये बाई ये.
पहिले लोलाशीच काय चिखलान?
मग नुसतं लोलाचं काम.
ए, हत्ती यावर टाकये जरासं.
हा. आली आई, मी असताना कशाला तुम्ही टेन्शन घेता?
हो.
जसं की अक्का आता मीच करे.
कर कर.
बैलगाडी नेते.
एवढं मूठ टाकलं सकाळपासून काय बाई?
हो ना, हे सगळं यावीच टाकलं नाही.
हो हो, हे तिकडे नेलं ते पंकजनी, हे सगळं पंकजनी वाहून नेलं.
हा हा
ह बाय,
हो, सगळी यांची मेहनत आहे आई. तुम्ही आपण काहीच नाही केला.
आपण कला काय करू, तू हाय नाही पोर यार.
जवळ जवळ
चल ये.
शेतावर.
शेतावर
ये बाबू, हाणला नाही काय.
सगळे असले
हो, सगळी हळूहळू.
भक्ती यो ताट घेऊन जा तिकडं, मी यो ताट घसून आणते ना.
हो हा.
एवढा काम केला पंकज
<laughs>
जाऊ द्या आता पंकज.
थकले ते थकले आई.
संध्याकाळची चहाची वेळ झाली आणि चहा रेडी झालाय. आता मस्त चहा देऊ आणि परत सुरुवात काय.
सुरुवात.
चलो झाल.
कल्या फोडणारे, कल्या फोडणारे मोगऱ्याच्या.
हा कल्या काय काय चहा आणि
चहा आणि डब्बा कल्या आहेत त्याच्यात थोड्याशा, याच्यात कल्या मोगऱ्याच्या अजून घेणार आहे.
कल्या आहेत काय? ओके.
इथे मोगरा आलाय ना, आई बोलली सकाळी सांगून गेल्या का कल्या आहेत, त्यानंतर घेऊन जा.
हा मोगऱ्याच्या कल्या.
<laughs>
चप्पल हातान घ्यायची, ती बुटा होती सगळी.
हा नाही का, पण इथे थांबा, इथे या आहे ना, साप नाही ना योशे.
ह्यो लावला ते दिवशी ह्यो शेत.
काय गबस आहे, गवत आहे. हो करा काम करा थोडा तरी.
आता रेडी झालो का नाही बघ.
आम्ही बघा मूठ पोचवतो मूठ. पाऊस आला,
पाऊस आला अभी भिगने का बोल.
भिजायचंय. थांबा मग दोन्ही हातात
चला बस बस एवढंच.
वजन आहेत.
बांधावशी जा शॉर्टकट
हा
नको काय.
नको बांधायची काय टोचला मग. इथून जाते, इथे जास्त हे नाही.
मस्त दिवसभर ऊन टाकलेला, आता पाऊस आलाय मस्त कडक. वाट लावू काय?
वाट लावू दम लागला.
वाव
लावायला इथं घेऊये.
आलो.
पॅन घेऊन कुठे चालला तुम्ही?
आमचा लावणा कमी आणि बाईंसोबत रील एक बनवली, ती बघा नक्की इंस्टाग्रामवर जाऊन, फुल कॉमेडी आहे.
मस्ती केलं ना जास्त. हा. आई ग. दमलो.
आरव्या तिरव्या पाती लावताव का काय? अगं बाई दमली, शेतकरी दमली.
पडलो. हा हो, दगड आहेत दगड आहेत.
इकडची आहे आजची बाई एक गाणी होऊन जाऊ दे, चला शेतावरचा.
ये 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 भक्ती ये, गाणी बोलते ये. इथं लावायला ये, मग गाणी बोला.
कशी ऍक्शन कर, ऍक्शन ऍक्शन आता केलेलीच ऍक्शन कर, आता आता रिॲक्शन केलेलीच कर. कशी वाकडा तिकडा तोंड करतय मुठ्या आणताना.
थकलो.
अगं ये, रिकामी ये इथं.
आली.
तुझ्या हातात या देते.
या.
गाणी बोलायला लागल.
गाणी बोलायला लागेल काय?
कसं जमते?
हात्या नको माझे. अय माझ्या जोडीला गाणी बोलूया.
बागन पिकले न काजू, भक्ती तुला कोणाची ग बाजू.
परी तुला कोणाची ग बाजू.
सासूची आई बाजू भक्ती तुला इकडे हे बघ. आता मी बोलते हा, तू बोल हा बाय.
हा काय?
आबाचे बेरके पाणी परू दे ग, माझे दादाचा शेत पिकू दे. बोल.
बोल.
आबाचे बेरके पाणी परू दे ग, माझे दादाचा शेत लागू दे.
आम्हाला.
माझा दादा लष्करी शेताची डोंगरी, माझा दादा लष्करी शेताची डोंगरी.
तिकडं असताना हो.
डोंगर जलतय धर धरान, तू पवतय फरफरा.
आई बरोबर लावते ना?
बोल ग.
एक नंबर
लावते बघा व्यवस्थित ना.
बरोबर बरोबर. ते तू पाचे राऊली ग, कणग भरल न चावली. एक कणगा दलूया ग, दादाचा लगन करूया.
करूया.
बाई तुझ्यासाठी गाणी बोलता नाही.
कर कर करते कराटे ग, मांडवा खालचे वराडे.
हेल्द्याच ना तुम्ही, तुम्ही पण बोला.
उलटा कर उलटा,
असा आहे बा, असा असा यो असा, यो बघ असा,
तो अंगा कर घे
हा मग तसंच.
ना, ये भात इकडं घे.
हे बघ असा असा, हे बघ.
हे बाई पकडताना बघ कसा. ते कुठं आहे चुरी?
तुझा
हा हा
मूठ कसा घेतलास मूठ?
ओके.
आता घे.
हे बघ असा.
बाई बाई काय
माझं नाही लाड.
मी बोललो नका राठीन काय बाई, नका राठीन.
लावली, काय लावली?
कधी लावते?
ही बा आमची नका कशी साफ नका राहतीन का तुझी?
खंडी बम्मल चाचल त्या माती.
मग सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे,
पंढरी जाऊ दे ना.
बांधण आऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे आता पंढरपूरला गेली, आषाढी एकादशी आली.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे. काय ग या साथ नाही देत काय
साथ द्या ओ, साथ द्या, कोरस द्या, कोरस कोरस द्या बाई ना.
या नुसत्या
<laughs> कशा
बोलाचा काय करायचं काय नाही.
मजा नाही घेत काय?
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
पंढरी.
बोला बोला.
झाला दिला कोरस तिकडं.
बोलल्या बोलल्या.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे. द्या मला
देवाचं दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
जाऊ दे,
देवा बोला ना तुम्ही पण.
देवाचं दर्शन घेऊ दे, हिला पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावल्या हरी मला पंढरी.
बाबा बाई अजून दौरा लावायचा आहे. कसा व्हायचा, <laughs> कसा व्हायचा तो पार टोक आहे अजून.
अरे पंढरी
बांधण आऊ दे मला पंढरी जाऊ दे. सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे. काही पोराशी साथ नाही देत.
साथ द्या हो, साथ द्या.
अग आई उठलव करी ग भुज भाकरी, शाळेला उशीर झाला.
अरे तुला एक एक काडी ठेवली तरी तू इतकी मागे आली.
आई उठलव करी भुज भाकरी, शाळेला उशीर
जमला पण
केला का नाही
जम
झाला.
आई?
बस जमला जमला.
एवढा नेलाट असून मी केला, बघितलं ना?
हो हो हो.
हे हसतात मला.
काय सांगू बाबा माझ्या दुखतान दारान उठलाय वारा.
दलवारा
काय सांगू बाबा माझ्या दुखतान दारान उठलाय वारा.
तुम्ही एवढे फास्ट फास्ट मागे जाता.
पाच पाच लावून होते काय?
तुझा आत्याचे कडे आत्याचे कडे जावा. ये जा माझ्या पाठीमाग इकडे घे.
हा
उशीर झाला वहिनी उठलं करी भुजबा करी.
बुजबा करे शालेला उशीर झाला.
काय सांगू बाबा माझ्या दुखतन दारान उठलाय वारा.
दारा बाई किती दारा आहेत दाखवा.
त्या जाऊ दे, माझ्या दारा नको.
<laughs> दाखवा दाखवा.
काय सांगू भावजीस माझी लढतन पोर जीवाला झालाय घोर. काय सांगू भावजीस माझी लढतन पोर जीवाला झालाय घोर.
हा? हिशोब सांगतो काय?
वहिनीसनी भुजलं खा पोर पोलन आवंडराल. वहिनीसनी भुजलं का पोर पोल ते आवंडराल.
अंडराल
किती फास्ट फास्ट केला.
मस्त आता शिकली शिकली.
हो ना, द्या ही काय? हा?
हा
कोण येऊ?
ओ
आ
आता नाही.
असा घ्यावा बघ. भक्तीला शिकवली बेनाला, तिला मिनी शिकवली पैराला. भक्तीला शिकवली पैराला ग. आता घेतली तिला लावाला ना, आता घेतली तिला लावाला.
लावाला तिला लावाला. आ, आ.
आता घेतली
सूर लावते ना मी. आ आ.
आ. संचे पारा सुटलाय वारा, तानुली चालली सासुऱ्याला. आंबवणी आहे त्या.
काही ठिकाणी बाई असंच टाकतात ना डायरेक्ट अंड्याच्या अंडा
असं टाकतो. अरे त्या काय येईल शा नाही त्या असा असा आहे बा असा.
का टाकता मग ते हा असा टाकतात काय?
ही आवटणी.
मग ते जगतात.
हा मग ही टाकतात, ही आवटणी. याला बोलतात.
त्याला त्रास नसेल ना?
याला त्रास का नाही, पण आपले कर होवाचा नाही बाबा.
अच्छा, खारीचे शेतात
बोरीला या खारीला लागते, खारीला. ही आवटणी आहे हो.
एक एक अख्खी पात पोचवलीस काय?
हा म्हणजे
अख्खी पात पोचवलीस रांग.
पोचली पोचली.
हा आई लावते का नाही मी?
मस्त छान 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 छान.
लावते छान छान लावला. अरे तुझ्यासारखी मॉडेल बाई कुठं लावायला उतरते का बघ शेतान? तू उतरलीस तरी.
गोरी गोरी पान, भक्ती आमची छान.
हा शानी
शेतात देवते कशी तुम्ही
खरी शेतकरी, आय खरी शेतकरी आमची भक्ती आहे.
भक्ती बघा,
बघा लावते का नाही?
सगळा शिकून घेतला पोरीनी.
घेतला तिने,
डोंगरा गेली,
फाटी आणली, शेताकडे
वाघ बघलं,
वाघ
वाघाच्या पावती बघला,
गेली,
बघलं.
वाघ बघलं काय?
मग सगळीकडे गेली.
वाघ बघलं, वांढरा बघली, सगळा मिळून मिसळून सगळा घेतला पोरीनी. काय पाहिजे दुसरा? भले ते का हसू नाही तर नसं, पण डेअरिंग आहे का नाही? कोण डेवलाय सांगा अजून? तुझी मम्मीच तरी डेवली काय तुरी लावाला?
कोण नाही ठेवला? नाही, आमच्या आई पण नाही ठेवली कधी.
कोण नाही डेवल्या, पण भक्तीने सगळा केला.
नाही नाही, पण केला बाबा डेअरिंग केली तिने, दाखवला. ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे.
ऍक्टिव्ह आहे भक्ती.
आणि कुठल्याच कामाला नकार दे नाही मेन म्हणजे.
सगळा काम तिला येते. ओके ओके, दे टाली दे टाली टाली.
काय काय काय? चॉकलेट.
चॉकलेट.
ओ डोंगरी शेत केलं ग, वाऱ्या पाण्याने नेलं. बोला ग.
डोंगरी शेत केलं, वाऱ्या पाण्याने नेलं.
शेत केलं ग, लाडूक्या माई बापार एवढं दूर कला दिलं,
लाडू क्या माय बापार.
दूर कला दिलं. बोला डोंगरी शेत केलं ग, वाऱ्या पाण्याने नेलं.
डोंगरी शेत केलं, पाण्याने नेलं, वाहून नेलं ना.
पाणी लाडू क्या माय बापा र एवढ्या दूर कला दिलं.
एवढ्या दूर त्याला दिलं काय?
बोला का.
चला बाबा, घामाघूम होऊन आलो घरा.
माखलो अख्खी अख्खी माखलो. आता कपडे इकडे बदलायला लागतील.
माकलो त्या व्हिडिओसाठी एकमेकांचे चिखल पण उरवलाय.
हा, रील्स नक्की बघा, ती भारी होणार आहे रील.
रील्स ही रील भारी.
हा
भाईंचे डायरेक्ट मूठ फेकले. झाला ना
हा, त्यावर लाद्या बघत होती मी. जायचं.
बरेच. आता या सगळी साफसफाई करायला लागेल.
हम्म.
15-20 दिवस राहिलं बोलल्यावर. धन्नो कशी दारांनाच वाट बघते आपली.
बघते बघा तुमच्याकडे.
हो चला फ्रेश हो आणि गावात जाऊ ना, गावात जाऊन येऊ.
गावात जाऊ.
जसा नेला किटली तसा आणली काय.
हा, मला वाटलेला नटवर एकतर नटवर चिखला नाटकून राहील.
गावातून वगैरे जाऊन आलो आणि गावातून दिलाय आम्हाला स्पेशल. काय दिलाय?
शेतावरून आल्यावर पहिलं फ्रेश झालं, आंघोळ केली.
फ्रेश झालो
बाबा त्या नुसतं चावत होता. यो कोंबडा याच्यात आहे.
मग. आणि गावठी कोंबडा दिलेला आहे गावातून.
अंडी बघा.
हो
आणि याच्यात बनवले बोंबील.
याच्यात बनवलेला आम्ही दुपारी बोंबील, पण जेवायला गेलो शेतावर शेतावर.
बोंबील शेतावर. या उद्यासाठी बघा मस्त मोड आले.
आणि उद्या उपवास आहे, त्याच्यासाठी मस्त 2 दिवस रांबवत ठेवलेलं काय भिजत ठेवलेले मोड आले वालाची भाजी.
<laughs> मोड आले. हा, भिजत ठेवलेले.
सो चला मस्त आता जेवण वगैरे करतो आणि गावात जाऊन या परत एकदा.
हो, अजून एकदा जायचंय.
अजून एकदा गावात जायचं आहे कारण फ्रेंड्स म्हणजे सगळ्यांचे लग्न झालेत.
<laughs> आम्ही कपल्स
हां, मित्र आणि मित्रांच्या बायका आम्ही सगळेजण चाललोत फिरायला.
फिरायला.
म्हणजे 4-5 दिवस आम्ही बाहेर असणार आहोत.
हा.
त्याची आज मीटिंग लावलेली आहे. सो आता गावात जाणार आहोत. सो आता गावात जाणार आहोत मीटिंगसाठी. आणि ही काय शोधत बसले? काय गो, काय शोधत बसले?
हा, आशीर्वाद द्या तर दिला नाही, मग मी तवा काढला खालून.
हां, सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.